मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आशा स्वयंसेविकांचे गेल्या 6 ते 7 दिवसापासून उपोषण चालू आहे. अजूनही त्यांच्या मागणीला या ठिकाणी यश येताना दिसत नाही. काही हजारोच्या संख्येने आझाद मैदान या ठिकाणी आशा स्वयंसेविका दिसून येत आहेत. त्यांची मागणी जी आहे, त्यांच्या मागणीला अजूनही प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. त्यामध्ये काही आशा स्वयंसेविकांची तब्येत देखील बिघडत चालली आहे. त्यातच महिलांची आक्रमक भूमिका बघायला भेटत आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आशा स्वयंसेविकांकडून ही मागणी होताना दिसून येत आहे. आझाद मैदान या ठिकाणी महाराष्ट्र वार्ता न्यूजचे संपादक विनोद भाऊ भोसले यांची आक्रमक भूमिका बघायला मिळाली. त्यांच्या भाषणातून आझाद मैदान चांगल्या प्रकारे गाजलं. त्याचबरोबर महिलांनीही मोठ्या स्वरूपात त्यांचे म्हणणे त्या ठिकाणी मांडण्यात आलं. येणाऱ्या काळात जर आशा स्वयंसेविकांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर ह्या सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाहीत, असे मत महिलांनी या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. व आशा स्वयंसेविकांचे जे म्हणणं आहे ते शासनाने पदरात घ्यावं अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली आहे. त्यावेळेस आणि त्यांनी स्वतःचे मत त्या ठिकाणी मांडताना दिसून आलं. महिलांची आक्रमक भूमिका आझाद मैदान या ठिकाणी दिसून येत आहे. कायदा सुव्यवस्था जर बिघडला तर यास प्रशासन जबाबदार असेल अशी माहिती देखील महिलांकडून देण्यात आली.
कायदा एकाच मिनिटात होईल. आमदार खासदार पेन्शन कायदा एकाच मिनिटात होईल. शेतकरी कामगार पेन्शन कायदा पायदळी तुडवला जाईल. आणि म्हणून आता आवाज घरात बसून वागणार. अरे वा, आपण फार लढाऊ लढ लागले आहात, कारण तुम्ही याच मैदानावर इथं झोपता. कारभार आहे, यांना फेक दो. हा, आणि हे असं लाल बावटात करू शकतो, कारण लाल बावटा श्रमिकांचा आहे, गरिबांचा आहे. आणि सत्य सांगतो, यांच्या पाठीमागे ईडी लावली की ते घाबरतात. आम्हाला घाबरायची काही गरज नाही, कारण हो मी म्हणतो, आपण यांना एकदा 2024 ला याला घराकडे पाठवूया. आणि म्हणून नको ग माय, ए माय, नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आवाज. नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आवाज. नरेंद्र बी नको आणि देवेंद्र बी नको. नको. ए, 2014 साली निवडून तुम्ही आला. अहो, 15 लाख नाही सांगा महागाईच काय? 15 लाख जा बोट मोडा. अहो, 15 लाख नाही सांगा महागाईच काय? म्हणून नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आम्हा देवेंद्र बी नको आणि नरेंद्र बी नको. आणि नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आणि नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. जोरात टाळ्या. जाती जातीमध्ये भांडण लावून झुंजत ठेवले. जाती जातीमध्ये लावून झुंजत आणि धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले. अहो, धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले. आणि मग धर्माच्या नावावर भांडण लागले का नाही? धर्माच्या नावावर यांनी मुडदे पाडले. आरक्षण नाही सांगा नोकरीच काय? अहो, आरक्षण नाही सांगा नोकरीच काय? आणि म्हणून आणि नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आणि नरेंद्र बी नको आणि देवेंद्र बी नको. आणि नको ग माय, भाजप सरकार पुन्हा नको. आता निर्धार पक्का, 2024 ला निर्धार. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यानं सजवलं हा.
हिऱ्या मोत्यानं सजवलं.
समता समानतेची वाणी बहुजनांच्या आली कानी, बहुजनांच्या.
सर्व महापुरुषांना धन्यवाद. कॉम्रेड शाहीर निकम, कॉम्रेड शाहीर निकम को जय भीम, लाल सलाम. कॉम्रेड शाहीर निकम को जय भीम, लाल सलाम.
आपल्या डोळ्यातले अश्रू रडून चालणार नाहीये. या राजकारण्यांना दोन महिने इलेक्शन आले. आता पण ह्यांना आपली आठवण येणारच आहे. मग रस्त्यावर महिला मेली, तिचा अजून काहीच बातमी नाही.
आणि खरं म्हणजे एखाद्या बाईला घराबाहेर पडायचं असेल तर किती मोठं चॅलेंज असतं. घरातली
आज 7 दिवस झाले चालत आलो, उन्हात बसलोय इथे.
काळजी करून मला माहिती आहे तुम्ही
फोटो काढण्यापेक्षा मीडिया दाखवा
अजूनही
एक आशा वारली आमची. आज तिच्या
हे हृदयशून्य सरकार आहे की ज्याला हे दिसत नाहीये. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा नारा लावलेला आहे की आता एकच नारा, GR.
एकच नारा.
कोण आणि कसं जबाबदार आहे? आपण किती वर्ष झाली ह्यासाठी भांडत आलेलो आहे? मागची किती वर्ष झाली तुम्ही यासाठी एकत्र आहे? तुम्हीच नाही, शेतकरी सुद्धा रस्त्यावर.
मुंबई आझाद मैदान. मुंबई म्हटल्यानंतर या भारत देशाची राजधानी बोलल्या जातं आणि या ठिकाणी माझ्या आया बहिणी 7 दिवसापासून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हे गेंड्याचा कातड्याचा सरकारला लाज देखील वाटत नाहीये. तर सर्वात प्रथम या गेंड्याच्या कातड्याचा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि निषेध करत असताना मी या सरकारला एक चेतावणी देतो, या सरकारने जर या मागण्या विचारात घेतल्या नाही तर या महिला आणि या भारत देशामधल्या सगळ्या महिला रस्त्यावर उतरतील आणि तुमचं चटणी पापड केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं देखील वाटतं. कारण की आज काही गोष्टीला अंत आहेत म्हणून बाकीचे पण शांत शांत आहेत आणि जर कोणी अंगावर येत असेल तर या ठिकाणी त्याला शिंगावर देखील घेण्याची ताकद या ठिकाणी महिलांमध्ये देखील आहे. आज आर्टिकल 21 ना आर्टिकल 19 ना अधिकार दिलेला आहे, भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहेत आणि या भारतीय संविधानाच्या माध्यमातून एवढ्या शांतते पद्धतीमध्ये आज या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे. तर या सरकारला देखील आम्हाला सांगायचं आहे, या सरकारला चेतावणी द्यायची आहे, हे मायबाप सरकार, सगळं काही तुमच्याकडे आहे. पहिल्यांदा मोठे मोठे चॉकलेट द्यायचे आणि नंतरून रिटर्न घ्यायचं, ते आता सोडून द्या, नाही तर येणारा काळ देखील आमचा आहे. मग लाता कुठून घालायचं आणि कुठून तुम्हाला पळवायचं हे देखील आमच्या हातात आहे, हे तुम्ही विसरता कामा नाही. मग मग काय मागण्या मागितल्या त्या बहिणींनी?
या सरकारने पहिल्यांदा तर जे आरोग्य मंत्री आहेत, या आरोग्य मंत्र्यांनी देऊ केलेलं होतं. मग आरोग्य मंत्री कोणत्या वेळात जाऊन लपले? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठे गेले? उपमुख्यमंत्री कुठे गेले? आम्हाला अद्यापही दिसत नाहीयेत. आम्हाला या सरकारला इशारा आहेत, सांगण्यात, आमच्या मागण्या जर तुम्ही विचारात घेतल्या नाही तर आम्हाला देखील तुम्हाला विचारात घ्यावा लागेल. मग नंतर म्हणू नका तुम्ही क्या क्या था क्या हो गया. म्हणून म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य, शेळी होऊन जगण्यापेक्षा वाघ म्हणून जगा, आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बसलेल्या माझ्या हजारो बहिणींना मला एक सांगायचंय, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का? प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत ना? प्रत्येकाने प्रत्येकाचे व्हिडिओ घ्या आणि ते शेअर करा. आणि जी मीडिया असेल, नॅशनल मीडिया आपली दखल घेत नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून या सरकारला सळू की पळू करून ठेवा. हे सगळ्यात मोठं सांगणं आहे. आपण जर आपल्या मोबाईलचा उपयोग जर या ठिकाणी घेतला तर या सरकार आपल्या समोर झुकल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकारला झुकवायचं असेल, अशी एकी या ठिकाणी केली आहे, हीच एकी दाखवून यांच्या मुंडीवर पाय देऊन आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपण आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित आहोत आणि बघू शकतो मोठ्या स्वरूपामध्ये महिलांची या ठिकाणी आपल्याला गर्दी बघायला भेटते. आणि एका बाजूला वंचित बहुजन आघाडीचा स्टॉल या ठिकाणी अन्नदान करताना या ठिकाणी दिसतोय. आणि बघू शकतो आपण थेट आता महिलांकडे देखील जात आहोत आणि मोठ्या स्वरूपाच्या महिला देखील या ठिकाणी उपोषणासाठी किंवा धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि गेल्या 7 दिवसापासून हे यांचे स्वतःचा परिवार सोडून या ठिकाणी उपस्थित झालेला आहेत. मग मला एक म्हणायचं आहे की या सरकारला नेमकी समजत नाहीये की आज गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी एवढ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, नेमकी हे सरकार बहिरं झालेलं आहे की काय, अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह देखील आता मला नाही पडत आहे, पण जनतेला या ठिकाणी पडत आहे. आपण या बाकीच्या ताईंना देखील विचारूया, काय किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी?
आम्ही 8 तारखेपासून.
18 तारखेपासून. झोपायची सोय कशी इथं?
झोपायची बस असंच उघड्यावरच झोपत आहोत आम्ही.
उघड्यावरती झोपताय?
असंच उघड्यावर, थंडी आहे म्हटलं, वरून म्हटलं काही सोय नाही जेवणाची त्याची. आता इकडून तिकडून होत आहे सोय आमची खूपच आहे. आणि जी आम्हाला कसं आहे, आश्वासन दिलेलं आहे GR काढण्याचं, मग आमच्या ज्या मेन मागण्या आहेत त्याच आम्हाला मान्य म्हणजे त्यांनी कबूल केलेलं आहे. आम्ही ते मागितलं नव्हतं, तुम्हीच कबूल केलेलं आहे, मग आता द्यायला काय हरकत आहे? आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही कबूल केलेलं आहे ना, मग द्यायला हरकतच नाही ना. मग असं आम्हाला उन्हात आता तात्काळ
मला आजच माहिती होतं तुम्ही
झालंय की तुम्हाला असं काहीतरी आश्वासन दिलं गेलेलं आहे. हे कसं शक्य आहे की जर आरोग्यमंत्री त्यांच्याच हाताखाली आहेत, ते जर या मागण्या सांगू शकत नाहीत का? ते मंत्रिमंडळामध्ये त्यांनी सांगितलेलं नसेल का हा प्रश्न एक आमच्या मनामध्ये आहे सध्या? आणि आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलो नाही, एवढी परेशानी आहे आमची की अन्न नाही, बाथरूमची व्यवस्थित सोय नाहीये इथं. काही आमच्याकडे तेवढे पैसे नाही, आमची संघटना काही एवढी मोठी नाहीये आमच्याकडे इथं पाल वगैरे ठोकायला. आम्ही बाहेर उन्हात सगळेजण बसलेले आहेत. काही जणींची मुलं आहेत, काही जणी त्याच्यामध्ये महिला आहेत, त्या उन्हात रात्री थंडी असते, दिवसभर ऊन असते, त्याच्यामुळे आजारी सुद्धा पडलेला आहे. तरी शासन आमची दखल घेत नाहीये. हा खूप मोठा अन्याय आहे आमच्यावर.
आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की जसं आमदार आणि खासदारांना जसं असं आमच्यासारखं इथं बसावं नाही लागत, त्यांचे पगारही वाढतात, त्यांचं मानधनही वाढतं, तर त्यांना म्हणजे असं असं बसून वाढवाच नाही लागत त्यांना. त्यांचं वाढतं तर आम्हाला माहिती होते.
नेमकी किती जिल्ह्यातून आलेले तुम्ही?
जवळजवळ आम्ही 36 जिल्ह्यातून माझा सोलापूर जिल्हा आहे.
आता तुमचा जिल्हा कोणता आहे? सोलापूर जिल्हा.
आमचा अकोट जिल्हा आहे.
अकोट जिल्हा.
अकोला जिल्हा, अकोट तालुका.
हे बघू शकतो, यवतमाळ जिल्हा, नाशिक जिल्हा, अकोला जिल्हा, सोलापूर जिल्हा, म्हणजे चार जिल्ह्यांचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळेजण सरकारला फक्त विनवण्या करते.
अकोला जिल्हा.
मग सरकारला देखील आमचं म्हणणं आहे की सरकारने यांची बाजू जी आहे ही बाजू मांडण्यात यावी आणि याला न्याय देण्याचं काम या सरकारकडून झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील यांच्याकडून होताना आपल्याला दिसत आहे. बघू शकतो या महिलांचा हा संपूर्ण जनसमुदाय या ठिकाणी बघायला भेटतोय.
अत्यंत महत्वाची घोषणा आपल्याला करायची आहे.
या ठिकाणी माहिती जी दिलेली आहे, धन्यवाद सर. मॅडम, आपलं देखील काय मत आहे यावर?
सर, गेल्या 3 महिन्याच्या अगोदर आम्ही मंत्र्यांना लेटर दिलं होतं कृती समितीने. त्यांनी सांगितलं, त्यांनी आशांना 6200 आणि गटप्रवर्तिकेला 10,000, ते त्यांनीच त्यांच्याकडूनच सांगितलं होतं, फक्त तोंडी आश्वासन दिलं होतं. त्याच्यावर आम्ही समाधान मानून आम्ही आमचा संप मागे घेतला. पण आज 3 महिने लोटूनही कुठल्याही गोष्टीची लेखी स्वरूपात त्यांनी आम्हाला नोटीस म्हणजे GR काढला नाही. त्यामुळे जोपर्यंत GR काढत नाही तोपर्यंत आम्ही कामावर हजर होणार नाही. कारण मंत्र्यांचे, आमदारांचे GR काढण्यासाठी एका मिनिटाचा वेळ लागत नाही आणि सर्वसामान्य शेवटच्या तळागाळात काम करणारी आशा आणि आशा गटप्रवर्तक आणि तिच्या कामाच्या म्हणजे त्यांच्याकडूनच आलेल्या त्या मानधनात GR काढण्यासाठी जर इतका वेळ लागत असेल तर येणाऱ्या 2024ला आशा आणि सुपरवायझर काय आहे हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
बघू शकतो, सरकारला देखील या ठिकाणी इशारा आशा वर्कर यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर हे संपूर्ण दृश्य जे आहेत हे मुंबईमधलं आझाद मैदान या ठिकाणचं हे दृश्य आहे. आणि बघू शकतो महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील आपल्याला या आझाद मैदानावरती बघायला भेटत आहे. आणि अशा स्वरूपाच्या या ठिकाणी महिला देखील आजूबाजूला या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि गेल्या 7 दिवसापासून हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. आणि हे दृश्य जे आहेत हे मुंबई आझाद मैदान या ठिकाणचं हे दृश्य आहेत. Maharashtra Varta, नाशिक. आता आपण आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित आहोत. बघू शकतो या मोठ्या स्वरूपामध्ये महिलांचा या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि महिलांचं जे नेतृत्व जे करत आहेत, आपण थेट त्यांच्याशीच जाणून घेऊया की सर, आज एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी महिला उपस्थित आहेत, नेमकी कारण काय आहे?
मागील 12 जानेवारीपासून राज्यभरातील 70,000 आशा आणि 3500 गटप्रवर्तक बेमुदत संपावर आहेत आणि एक महिन्यापेक्षा अधिक कालावधी होऊनही राज्य सरकारने जे मान्य केलं होतं त्याची दखल घ्यायला तयार नसल्यामुळे राज्यभरातील हजारोच्या संख्येनं आशा ठाण्याला मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानाच्या जवळ 2 दिवस रस्त्यावर झोपल्या. तिथून त्यानंतर आता आम्ही आझाद मैदानावर आलो. 3 दिवस झाले महिला उपाशी तापाशी उन्हात झोपत आहे. पण या सरकारला अजूनही लाज आली नाही की राज्य सरकारने जे मान्य केलं होतं त्याची अंमलबजावणी करावी, त्याचा GR काढावा. मग आम्ही शिंदे सरकारला विचारू इच्छितो की महिला जर उघड्यावर झोपत असेल तर हाच का तुमचा महिला सन्मान? महिलांना त्यांचे अधिकार देण्याकरता तुमच्याकरता वेळ नाही. 4 दिवस झाले आमच्या महिला आझाद मैदानावर उन्हातानात उपाशी पोटी झोपत आहे, लहान बाळ घेऊन. सरकारने त्वरित GR काढावा, अन्यथा आम्ही संपूर्ण महिला मंत्रालयाचा घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. याची शिंदे सरकारने दखल घ्यावी, अन्यथा कृती समितीच्या नेतृत्वात हजारो संख्येने आम्ही आशा आणि गटप्रवर्तक मुख्यमंत्री साहेब तुमच्या मंत्रालयाला घेरा घातल्याशिवाय राहणार नाही.
ठाणे जिल्हा महासचिव आहे आज वंचित बहुजन आघाडीची. आज
आपण बघू शकतो वंचित बहुजन आघाडीच्या नाशिक ठाणे जिल्हा सचिव आपल्यासोबत या ठिकाणी जुडलेले आहेत आणि आपण बघतोय की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी स्टॉल आहे आणि नेमके आता त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की काही आज बघतोय आपण या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये महिलांची गर्दी या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी झालेली आहे, यावर आपलं मत काय आहे?
मला बघा, मला महाराष्ट्र आपले जे महाराष्ट्रामध्ये सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनाही मला असं म्हणायचं आहे, खरंच मला असं लाज वाटतं या सरकारांची. आज महिला रस्त्यावर, आज महिला सुरक्षित नाही आहेत. हा, आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला बाहेर आहेत. आज एक न्यूज चॅनल किंवा एकानेही टीव्हीवर दाखवलं नाही. आज आम्हाला फोन आला अंजलीताई आंबेडकरांचा की तिथल्या महिलांना आपल्याला जसं काही होईल तसं आपण त्यांना सपोर्ट करायचा आहे आणि ते आपल्या महिला बसलेल्या आहेत. आम्ही इथे बघा, आम्ही सर्व धर्म समान, आपण त्यांना संविधानाला मानायचंय आणि संविधानाने आपल्याला अधिकार दिलाय म्हणून संविधान तर वाचवायचंच आहे आणि तुम्हाला अधिकार भेटल्याशिवाय तुम्ही इथून हलायचं नाही. बस माझं एवढंच म्हणणं आहे.
बघू शकतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणचा तो स्टॉल आपण बघू शकतो की त्यांच्या वतीने या ठिकाणी स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
या सरकारचं आम्हाला गरज नाहीये. आम्ही निवडून देऊ ना तरच सरकार, नाही तर सरकारची गरज नाही. नाही देणार मी. दारात जरी कोणता सरकार आला ना तर मी अजिबात देणार नाही. नाही देणार आम्ही सरकारला, नाही देणार आम्ही.
ते त्यांचं म्हणणं मांडतात, ते सांगतात.
कोणताही सरकार येऊ दे. एक पण न्यूज आपली
एकदा निवडून बाहेर का?
एक पण न्यूज नाहीये. जरांगे पाटील जेव्हा आला त्याच्या कसं झालं, सगळं झालं त्याचं.
त्यांचं म्हणणं काय झालं?
मग आमचं का नाहीये?
एक मिनिट,
आमचं का नाहीये न्यूज?
त्यांचं म्हणणं असं झालं की ज्या वेळेस नाही नाही न्यूज चाललेली आहे,
हा, वरपर्यंत पोहोचायचं आम्हाला पण. जरांगे पाटील कसा गेला, जरांगे पाटील येऊन कसा गेला, तसं आम्हाला वरपर्यंत जायचं आता. आम्ही पण शांत बसणार नाही, आम्ही पण शांत बसणार नाही आता. नाही, आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे आता. बस, खूप सहन केलं. आमच्या बरोबरच्या एवढ्या अशा मरायला आल्यात का इथे? शहापूर्व पासून आम्ही इथपर्यंत तरफडत आलो. आमच्या पायांना गोळे आले का, चहा नाही का पाणी नाही, आम्हाला कोणी विचारलं?
चक्कर येऊन बाया पडलेल्या, बेशुद्ध झाल्या, तरी सरकार दखल घेत नाही बायांची.
मग
स्त्री सक्षमीकरण करते बोलते, असं स्त्री सक्षमीकरण होते का? बाया रस्त्यावर झोपते, हे स्त्री सक्षमीकरण आहे का सरकारचं?
हिरो हिरोईन लोकांची ऍड येते टीव्हीवर, आपल्या आशांची कोणती हिरोईन गरोदर असली की लगेच न्यूज दाखवतात. कोणता हिरो दुबईला गेला की लगेच न्यूज दाखवतात. आम्ही 6 दिवस झाले कंटिन्यू रस्त्यावरती उतरतो, तरी आमची दखल घेतली का? घेतली कोणी आमची दखल? नाही घेतली. 6 दिवस झाले का नाही आला तो आम्हाला भेटायला? हा, दवाखान्याचं उद्घाटन करायला जातात ते, इकडे जा तिकडे जा. हा, मग
बघतोय आपण या ठिकाणचा महिलांचा आक्रोश.
मग आम्ही आमचे लहान लहान मुलं सोडून आलो, लहान लहान मुलं सोडून आलोत आम्ही आमचे. माझ्या मुलांचे 12वीचे पेपर आहे, प्रॅक्टिकल चालू आहे. आमचं कारभार नाही आहे यांना.
बघू शकतो आता या ठिकाणच्या ज्या ताई ज्या आहेत यांचा संपूर्ण परिवार सोडून या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सरकारने यावर दखल घ्यावी एवढीच यांची या ठिकाणी मागणी आहे. आज हजारोच्या संख्येने आझाद मैदान या ठिकाणी, आझाद मैदान या ठिकाणी हजारोच्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहे आणि तरी देखील या सरकारला जर जाग येत नसेल तरी देखील यांची बातमी जी आहे ही बातमी कुठला नॅशनलवाले किंवा कोणी दाखवायला तयार नाहीये. म्हणजे मला एक सांगा की या ठिकाणी जी यंत्रणा जी कार्यरत आहे ती कशा स्वरूपाची यंत्रणा कार्यरत आहे? आता ज्या महिलांनी त्यांची बाजू मांडली, ही बाजू मांडत असताना त्या त्यांच्या भावना आक्रोड करत होता, मग त्यांच्या भावना या ठिकाणी बोलत होत्या. मग या सरकारला आम्हाला एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की कुठंतरी यांचा जो प्रश्न आहे हा तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा हे जे आहेत हे तुम्हाला रस्त्यावर फिरून पण देणार नाही. अशा प्रकारचं चित्र देखील या ठिकाणी निर्माण होण्याची तयारी या ठिकाणी झालेली आहे.
झाली, आम्ही येणारच नाही, आम्ही रस्त्यावरच येणार आता.
येऊन सकाळी पडलेली आहे, तिला आता फळभाजी ORS दिलेला आहे. दुसरे प्लस आहेत ना, लहान मुलं आहेत, त्यांना जेवणाची सोय.
किती वर्षाचे मुलं
5 वर्षाचे आणि 7 वर्षाचे 2 मुलं आहेत या तिकडल्या साईडला, त्यांना जेवणाची सोय नाही. या कल्याणच्या आशाताईंनी जास्त आता एकंदरीत आहेत ना, आता 5,000 7,000 महिला आहेत सर्व सर्व जिल्ह्याचे, 33 जिल्हे आहेत, 33 जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यातले आशा वर्कर आहेत.
टोटल आता या ठिकाणी किती महिला असतील एकंदरीत? आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यात?
सोलापूर जिल्ह्यातले.
सोलापूर.
बघू शकतो आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून ज्या आशा सेविका ज्या आहेत या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा वर्ग देखील आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतोय आणि या ठिकाणी त्यांचे लहान लहान मुलं देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच्यामध्ये लहान लहान मुलांना ताप देखील आल्याची माहिती त्यांच्याकडून या ठिकाणी वर्तवल्या जात आहे. आणि अशा प्रकारचं जर वातावरण या ठिकाणी जर निर्मित होत असेल तर हे प्रशासन असेल किंवा हे सरकार असेल, या सरकारचं याच्यावर नियंत्रण आहे का नाही, आता यावर देखील प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. तर आता हे संपूर्ण दृश्य जे आहे आपण महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनल याच्यावरती आपण दाखवणार आहोत आणि बघू शकतो या ठिकाणच्या गर्दीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.